नमस्कार, मी दीपक पळसुले. 7/12च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उन्हाळी भुईमुगापासून जास्त उत्पादन मिळवता येऊ शकतं हे महाराष्ट्राला दाखवणारे शेतकरी म्हणजे जयकुमार गुंडे. 90च्या दशकात त्यांनी भाभा अणुसंशोधन केंद्राच्या जाती, इक्रिसॅटची लागवड पद्धत आणि पॉलिथिन पेपर तुषार सिंचनासारख्या तंत्रज्ञानाची सांगड घातली होती. तेव्हापासून सातत्यानं ते हुकमी उत्पादन घेतात. यातले बारकावे थेट त्यांच्याच तोंडून जाणून घेऊयात.
हे आहेत जयकुमार गुंडे. कोल्हापूर सारख्या ऊसाच्या बालेकिल्ल्यात त्यांनी भुईमुगाची शेती रुजवली आहे. 1990 पासून म्हणजे गेली 27 वर्ष पट्टण कोडोलीमध्ये ते उन्हाळी भुईमुगाचं उत्पादन घेतात.
भुईमुगामध्ये माझं नॅशनल रेकॉर्ड आहे. 1997 साली एका एकरमध्ये वाळवून 30 क्विंटल शेंगा हे माझं नॅशनल रेकॉर्ड आहे. आणि त्यावेळेपासून आज तागायत मी एकरी 20 पासून 30 क्विंटलपर्यंत वाळलेल्या शेंगाचे उत्पादन घेतो.
गुंडे यांच्याकडे दरवर्षी 10 ते 12 एकरावर पॉलिथिन मल्चवर उन्हाळी भुईमुगाची लागवड असतेच. सातत्यानं जास्त उत्पादन कसं मिळतं याची सूत्रही ते सांगतात.
इतके जास्त उत्पन्न येण्याची काही महत्त्वाची कारणे आहेत. त्यामध्ये आम्ही जमिनीची खोल नांगरट करून घेतो, त्यानंतर रोटावेटर मारून जमीन मऊ भुसभुशीत करून घेतो, त्यानंतर त्यामध्ये सेंद्रिय खत म्हणजे आपलं शेणखत किंवा ऊसाची प्रेसमड किंवा शुगर फॅक्टरीतून तयार केलेलं कंपोस्ट हे फार चांगलं असतं, ते एकरी 4 ट्रेलरपर्यंत ओढतो. त्यानंतर ते मिसळून घेऊन त्यामध्ये बेड सोडतो. बेडची पद्धत हे आंतरराष्ट्रीय संशोधन केंद्र इक्रिसॅट यांची आहे, त्याला रुंद वरंभाव सरी पद्धत म्हणतात. असे बेड हे आम्ही सुरुवातीला 4.5 फुटाचे सोडत होतो, पण काही लोकांच्याकडं स्प्रिंकलर किंवा ड्रीप नसतं, त्यांना अडचण होते, तर त्याचा विचार करून मी मग 1 मीटरचे गादीवापे सोडले. या पाटातनं सेंटर टू सेंटर 1 मीटर आणि टॉप हा 70 सेंटीमीटर, हा पाट 1 फुटाचा. आणि स्प्रिंकलर असताना देखील 1 मीटरचे गादीवापे असतील तर स्प्रिंकलर उचलून नेण्यासाठी आडवे आपणाला पाय टाकून जाता येते, म्हणजे त्यामुळे गादी वाप्यावरती पाय पडत नाही आपला, त्यामुळे मी 1 मीटरचे गादी वापे सोडले. अशा 1 मीटरच्या गादी वाप्यावर आम्ही एकूण 4 ओळी घेत असतो.
एकरी किती रोपं बसतात हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असल्याचं गुंडे सांगतात. 2 ओळी आणि 2 रोपातलं अंतर 20 बाय 20 सेंटीमीटर असतं. त्यामुळे एकरी 80,000 गड्डे तयार होतात. प्रत्येक गड्ड्यामध्ये 2 बी टाकतात, म्हणजे एकरात 1,60,000 झाडं बसतात.
सेंद्रिय आणि रासायनिक खतांची मात्रा, जिप्समचा वापर नेमका करणं हेही कसं महत्त्वाचं, त्यावर झाडांची वाढ अवलंबून असते.
त्यामध्ये 1 एकरमध्ये 8 पोती सिंगल सुपर फॉस्फेट, 2 पोती पोटॅश, 5 किलो थिमेट किंवा त्याच्याऐवजी निमॅटोड असतील तर 12 किलो कार्बोफेरॉन हे आम्ही पेरत असतो. त्यातच आम्ही मायक्रोन्युट्रिएंट पण घालतो, म्हणजे एकरी 20 किलो सगळे micronutrient, zinc, ferrous, magnesium mixture जे असतं ते मायक्रोन्युट्रिएंट आम्ही घालत असतो.
खतानंतर तुषार सिंचनानं पाणी दिलं जातं. वापसा आल्यावर गादी वाफ्यावर दिंड म्हणजेच लाकडी ओंडका फिरवला जातो. यामुळे मल्चिंग पेपर साफ अंतरता येतो. तणांच्या नियंत्रणासाठी 1 लिटरला 1 मिलीलिटर गोल तणनाशकाची फवारणी गुंडे करतात. पॉलिथिन मल्चिंगचा भुईमुगात वापर करणारे गुंडे हे देशातले पहिले शेतकरी आहेत. या पेपरला होल पाडण्यासाठी त्यांनी स्वतःच्या कल्पकतेनं बोर्डची निर्मितीही केली आहे. कशी असते ही पॉलिफिल्म?
मग यामध्ये ही जी फिल्म वापरतो आम्ही ती 90 सेंटीमीटर रुंदीची असते आणि त्याला 100% इलॅस्टिसिटी असते, तिची मिनिमम 80% ट्रान्सपरन्सी पाहिजे आणि अशी फिल्म ही त्याला पंक्चरिंग ॲबिलिटी पाहिजे, म्हणजे त्यातनं आरी आत घुसली पाहिजे.
पाणी व्यवस्थापन हाही एक आणखी महत्त्वाचा भाग. पॉलिमल्चचा वापर केल्यानं ठिबक, तुषार आणि पाटपाणी या तीनही पद्धतीनं भुईमुगाला पाणी देता येतं. सुरुवातीला पाण्याचा ताण दिल्याचे फायदे सुद्धा गुंडे सांगतात.
मल्चिंग केल्यानंतर शेंग टोकनल्यानंतर आम्ही भरपूर 4-4 तास असे स्प्रिंकलरने पाणी देतो. एकदा हे पाणी दिलं म्हणजे पेरणीपूर्वी एक पाणी आणि टोकणीनंतर दुसरं पाणी, हे झाल्यानंतर परत फुलकळी येईपर्यंत आम्ही त्याला पाणी देत नाही. हा कृत्रिमपणे त्याला पाण्याचा ताण दिला जातो. याच्या मागचं कारण म्हणजे पाण्याचा ताण आपण दिला की त्या झाडाची वाढ झपाट्यानं होत नाही, झाडाची वाढ मर्यादित राहते, ती सगळी शक्ती झाडामध्ये साठवली जाते आणि त्यानंतर ज्यावेळा फुलकळी येईल त्यावेळा आम्ही पाणी दिल्यानंतर ते फुलांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढते. हे तानाचं वैशिष्ट्य आहे की आणि हे तंत्रज्ञान इक्रिसॅटनं विकसित केलेलं आहे ताण द्यायचं.
यावर्षी जयकुमार गुंडे 7 एकरावर भुईमुगाचं पीक घेणार आहेत. TG 37A आणि TG 39 या अधिक उत्पादन देणाऱ्या जातींचा ते वापर करतात.
सर्वसाधारण कडेच्या वेलींना शेंगा जास्त लागतात, मधल्या ओळींना शेंगा कमी असतात. पण सगळ्याची सरासरी काढली तर एक वेलीला सरासरी 30 शेंगा लागू शकतात. तर 80,000 म्हणजे 8 तिरके 24 लाख शेंगा होतात. 1 किलोमध्ये साधारण 1000 शेंगा बसतात, म्हणजे एकरात 24 क्विंटल उत्पन्न यायला हरकत नाही. हा ढोबळमानाने एक ठोकताळा सांगितला मी, पण शेतीमध्ये असं गणितशास्त्र बसत नसलं तरी पण आम्हाला सर्वांना 20 पासून ते 25-30 क्विंटलपर्यंत उत्पादन हमखास मिळते. एकरी 40,000 रुपयेपर्यंत हा खर्च करतो आणि त्यामधून सर्वसाधारण मार्केट रेटप्रमाणे मला त्यात 80,000 मिळतात. म्हणजे 40,000 गेल्यानंतर 40,000 नफा मिळतो. म्हणजे मी नेहमी सांगतो की भुईमुगमध्ये आपले पैसे 3 महिन्यामध्ये दामदुप्पट होतात, 3 ते 4 महिन्यामध्ये दामदुप्पट होतात.
हे सगळं बियाणे म्हणून विक्री होत असल्यानं गुंडेंना जास्त फायदा मिळतो. BARC कडून त्यांना मूलभूत बियाणं येतं. इथे तयार झालेलं ब्रीडर सीड परत BARC घेते, त्यामुळे त्यांना किलोला 100 रुपयाचा दर मिळतो. 3 महिन्यात भुईमुगापासून दाम दुप्पट उत्पन्न कसं मिळवायचं हे जयकुमार गुंडे यांनी महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दाखवून दिलंय. कोल्हापूरहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.